आज संभाजीनगर मध्ये विधानसभेचे विस्तारक यांचा एक वर्ग आहे महाविकास आघाडीने खोटारडा प्रचार करून जनतेला कन्फ्यूज करून महाराष्ट्राचं जे मत त्या ठिकाणी मिळवलं त्यामुळे खोटाडेपणामुळं आम्ही काही जे कन्व्हेन्स करायला पाहिजे खोटेपणा जो केला त्याच्यावर काही आम्ही त्या काळामध्ये ज्या पद्धतीने आम्ही कन्व्हेन्स करू शकलो नाही कन्फ्युज झालेला कन जनतेला कन्व्हेन्स केल्याशिवाय मतदारांना कन्व्हेन्स केल्याशिवाय आणि याचा खोटाडेपणा उघड पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहे त्याकरता ही बैठक आहे महाविकास आघाडीने मतदारांना सांगितलं की मोदीजी आले तर संविधान बदलतील आदिवासीला सांगितलं की आपला आदिवासीचा हक्क काऊन टाकतील आपलं आरक्षण काऊन टाकतील आणि महिलांना आमच्या बहिणींना सांगितलं की आम्ही आठ हजार रुपये महिन्याचे खटाखट खटाखट देऊ आमचा खासदार निवडून द्या तीस तारखेला पैसे घेऊन जा आता आमच्या त्या बहिणी वाट बघतात आहे रक्षाबंधन आला आहे पण त्यांचे खटाखट खटाखट काही पोहोचत नाही कुटारडेपणा केला जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचं जातीमध्ये -जाती ते निर्माण करण्याचं काम महाविकास आघाडीने केलं आणि करताय समाजामध्ये भांडणं लावणे जनतेला कन्फ्यूज करणे असं महाविकास आघाडीचं षडयंत्र आहे आणि या षडयंत्राला आम्ही आता बूथ लेवलला जाऊन प्रत्येक मतदारांना भेटून डबल इंजिन सरकार मोदींचं केंद्रातलं सरकार राज्यातलं एकनाथजी देवेंद्र अजित पवारांचं सरकार हे सरकार राज्याला कसा न्याय देत आहे आणि डबल इंजिन सरकारच राज्याचं भलं करू शकतं राज्याला विकासाकडे नेऊ शकतं हे आम्ही कन्व्हेन्स करणार आहे घरोघरी जाणार आहे संवाद करणार आहे आणि या संवादाचा मला विश्वास आहे महारा की महाराष्ट्राचे मतदार जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कन्फ्यूज झाले आणि त्यांनी मत महाविकास आघाडीला मत दिलं ते आता पुन्हा एकदा आमच्या डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून या महाराष्ट्राचा विकासाकरता आम्हाला साथ देतील महाविकास आघाडी म्हणजे महाविकास आघाडी म्हणजे योजना थांबवणारी आघाडी आहे मोदीच्या सरकारमध्ये उद्धव ठाकरेंनी साऱ्या योजना थांबवल्या आणि महायुती म्हणजे डबल इंजिन सरकारच्या माध्यमातलं योजना पुढे नेणे आहे मला वाटतं या महाराष्ट्राच्या जनतेला पुन्हा एकदा डबल इंजिन सरकारच त्या ठिकाणी पाहिजे आहे याकरता आम्ही काम करतोय डबल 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 इंजिन डबल इंजिन म्हणत आहे इंजिन तीन आहेत सरकारला महाराष्ट्राचं समीकरण जोडत आहे मी केंद्रातलं सरकार राज्यातलं सरकार डबल इंजिन सरकार दोन सरकार आहेत दोनच सरकार बनतात देशामध्ये एक केंद्रात एक राज्यात त्यामुळे डबल इंजिन सरकार केंद्रातलं सरकार राज्यातलं सरकार एकनाथ शिंदेचं सरकार हे सरकार जनतेला समाजाला न्याय देऊ शकतं आणि महाविकास आघाडी जर चुकीच्या पद्धतीनं मतं घेतले समजा एखाद्या वेळी चुकीनं मत मिळालं चुकी महाविकास आघाडीला संभाजीनगर मराठवाड्यामध्ये तर मोदी सरकारच्या आणि शिंदे सरकारच्या सर्व योजना बंद पाडतील लेक लाडली बहिणा योजना बंद पाडतील हे तीन सिलेंडरची योजना बंद पाडतील शेतकऱ्याला जे वीज बिल माफ केलं आहे सरकारने ती योजना बंद पाडेल महाविकास आघाडी गरीब माणसाला जे अन्न सुरू आहे ते योजना बंद पाडेल प्रधानमंत्री योजनेचे तीन कोटी घरं ते बंद पाडतील महिला बचत गटाच्या योजना बंद पाडतील महाविकास आघाडीचं षडयंत्र आहे की योजना बंद पाडले आणि त्यामुळे मला असं वाटतं आता आम्ही जनतेला कन्व्हेन्स करू तर मला विश्वास आहे की मराठी जनता ही कन्व्हेन्स होईल लोकसभा निवडणुकीमध्ये जो झटका बसला त्यानंतर ही सगळी नियोजनात्मक बैठक आहे आता कुठलाही लोकसभा निवडणुकीचा झटका आम्ही जो बसला तो आम्ही समजू शकलो नाही यांचा खोटाडेपणा इतका खालीपर्यंत गेला असेल संविधान कधी बदलू शकतं का किती खोटाडेपणा अजूनही रोज सकाळी नऊ वाजता झोपूर उठून खोटाडेपणा सुरू आहे पण ज्या पद्धतीने आता आम्ही आम्ही हे सर्व चेक सर्व तपासलं आता आम्ही मात्र या जे महाविकास आघाडीच्या षडयंत्रात मायावी शक्तीच्या षडयंत्रामध्ये जे काही महाराष्ट्रात ते करतील ते आम्ही उघडं पाडू याच पार्श्वभूमीवर प्रभारी सहप्रभारी आणि संघटन मंत्री प्रत्येक विधानसभा निहाय दौरा करणार आहेत त्याची माहिती पण मिळते महाराष्ट्रामध्ये पुणे महाधिवेशन झालं ऐतिहासिक अधिवेशन झालं सात हजार प्रतिनिधींनी भाग घेतला आता आमचे एकोणसत्तर जिल्हा अधिवेशन आहे त्याकरता आमच्या नेतृत्वाने प्रवास केला त्या त्या भागातल्या आणि पुढच्या काळामध्ये नऊ दहा अकराला या राज्यामध्ये सातशे एकोणसाठ मंडळाचे अधिवेशन आहेत तालुका मंडळाचे अधिवेशन आहेत आमच्या दृष्टीने तालुका मंडळ आहेत सातशे एकोणसाठ अधिवेशन होणार आहेत आता या तीन चार पाच तारखेला आमचे एकोणसत्तर अधिवेशन होणार आहे आणि या अधिवेशनामध्ये आम्ही पूर्ण संपूर्ण महाविकास आघाडीचा खोटाडेपणा आणि येणाऱ्या जनतेला येणाऱ्या काळामध्ये जनतेमध्ये जाऊन ज्या जनतेला अजूनही केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजनेचा लाभ मिळाला राहील त्या योजनेचा लाभ मिळवण्याकरता आम्ही आमचा पक्ष काम करणार राहुल गांधी म्हणतात की हा संपूर्णपणे चक्रव्यूह आहे शिवजीची बारा त्यानंतर चक्र जाळं आणि म्हणतात की राहुल गांधी ड्रग्ज संसदेत येतात आणि करतात तुम्ही किती राहुल गांधी जे बोलतात ते हिंदू विरोधी भूमिकेतनं राहुल गांधी हिंदू समाजावर टीका करण्याचं रोज काम करतात हिंदू समाजाला आतंकवादी सारखी ते भाषा बोलण्याचा प्रयत्न करतात सभागृहामध्ये हिंदू समाजाच्या विरोधी भूमिका हे राहुल गांधी आहेत आणि त्यामुळे सहज वाटतं कुणालाही माझ्यासारख्या तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटेल की हिंदू समाजाला देशद्रोही म्हणणे हिंदू समाजावर आगपाखळ करणे हिंदू समाजाच्या वैचारिक भूमीवर आगपाखळ करणे हे राहुल गांधी सभागृहात करतात व्यक्तिगतही करतात आणि बाहेरही करतात प्रचंड हिंदू द्वेष हा राहुल गांधीच्या वक्तत्वात चालण्यात बोलण्यात आहे आणि त्यामुळं साहजिक कुणाला वाटतं हे नशा घेऊन आले त्यामुळं हे बोलले असते अजित पवार राज ठाकरे यांच्यातील जो संघर्ष आहे तो कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला अमोल मिटकर यांची गाडी फोडली मात्र ज्यांनी गाडी फोडली होती त्याचा मृत्यू झाला ज्यामध्ये कार्यकर्त्यांचं मरण येतं नेते कुठेतरी वेगळे राहतात आणि अशा लोकांना कारवाई व्हावी हो किंवा न्याय मिळावा अशी मागणी ती कार्यकर्त्याच्या आईवडील करत आहेत कार्यकर्त्याच्या आवडला न्याय नाही कार्य आईवडिलांची भावना ही योग्यच आहे सरकारने तातडीनं अशा घटनांची चौकशी केली पाहिजे दोषींना तातडीने शासन केलं पाहिजे राजकीय सर्वच व्यक्तींनी माझ्याशी हे पाळलं पाहिजे की आपल्या कुठल्याही एखाद्या काम करण्याच्या भूमिकेवरनं कुठल्याही पदाधिकाऱ्याचा किंवा कुठल्याही कार्यकर्त्याच्या जीवावर जाऊ नये किंवा त्याच्या परिवारावर जाऊ नये मला त्या घटनेबद्दलची माहिती नाही काय पूर्ण पण आपण मात्र काय राहिली पाहिजे बाहेर जे काय आंदोलन झालं ते आंदोलन भाजप पुरस्कृत आहे असं बोललं जाते असा उपाठा गटाने आरोप केलाय घोटाळ्यापणा आहे उद्धव ठाकरेच्या नाकर्तेपणामुळं मराठा आरक्षण हे मराठा समाजातून गेलं याचं मी साक्षी आहे सुप्रीम कोर्टामध्ये अंतिम सुनावणी अंतिम सुनावणीच्या वेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना योग्य पद्धतीने मराठा समाजाची भूमिका मांडली असती मराठी समाजाचा आर्थिक आणि सामाजिक जो रिपोर्ट होता तो मांडला असता तर शंभर टक्के मराठा आरक्षण टिकलं असतं देवेंद्र फडणवीसजींनी सभागृहामध्ये हायकोर्टमध्ये सुप्रीम कोर्टमध्ये टिकवलं आणि उद्धव ठाकरेच्या नाकर्तेपणामुळे गेलं मराठा समाजाचे प्रतिनिधी जातात तीन तीन चार चार तास भेटत नाही आणि भेटल्यावरही त्यांची स्पष्ट भूमिका नाही आहे आम्ही त्यांना आव्हान केलं आहे उद्धव ठाकरे शरद पवारजी आणि नाना पटोले त्या पूर्ण महाविकास आघाडीच्या टीमला त्या खोटाड्या टीमला आणि खास करून काँग्रेसला काँग्रेसने आजच जाहीर केलं पाहिजे किंवा त्याचा ठराव पास केला पाहिजे की त्यांना मराठा समाजाचं आरक्षण वेगळं पाहिजे त्यांची भूमिका काय म्हणजे काँग्रेसनी आपला तातडीनं एक या मीडियाला राज्याच्या जनतेला कळलं पाहिजे की त्यांनी काँग्रेसची भूमिका काय काँग्रेसची भूमिका ही आहे का की मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्यायचं की मराठा समाजाला देवेंद्र फडणवीस सरकारनं दिलेलं आरक्षण योग्य आहे की मराठा समाजाला दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे काय भूमिका आहे काँग्रेसची काँग्रेसची भूमिका अजून हो क्लिअर होत नाही उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब सांगत नाही पण भारतीय जनता पार्टीची भूमिका ही सरळ आणि साजरी सोपी आहे देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळामध्ये ज्या पद्धतीने आणि आता एकनाथ शिंदेजींनी छत्रपती शिवरायासमोर साक्षी ठेवून मराठा समाजाच्या कल्याणाकरता ज्या पद्धतीने काम केलं आहे हे सरकार सर्वात जास्त मराठा समाजाच्या बाग उभं राहिलं पण या गोष्टीला कुणी सहमत नाही की कुणाचं आरक्षण काढून कुणाला द्या कुणाच्या चाटरता काढून कुणाला द्या मराठा समाजाला स्पष्टपणे टिकणारं व्यवस्थित पद्धतीने समाजाला न्याय देणारं समाजाच्या बेरोजगार मुलांना न्याय देणारं आरक्षण मिळालं पाहिजे आमची भूमिका स्पष्ट आहे ओबीसीच्या कुठल्या आरक्षणाला धक्काला लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका काँग्रेसची काय आहे ही भूमिका उद्धव ठाकरेची काय आहे आणि उद्धव ठाकरे मान्य केलं पाहिजे होय मी तेव्हा चुकलो मी मुख्यमंत्री असताना चुकलो मी मराठा समाजाचं आरक्षण जेव्हा एर होतं सुप्रीम कोर्टामध्ये तेव्हा मी न्याय देऊ शकलो नाही तर उद्धव ठाकरेंनी केलेली सर्वात मोठी जीवनातली चूक आहे जी मराठा समाजाला आज त्या ठिकाणी रस्त्यावर यावं लागतं तुम्हाला सांगतो की कुठला पदाधिकारी कुणा पक्षाचा नाही असतो मराठा समाजाच्या आरक्षणाला गेलेला प्रत्येक पदाधिकारी त्या त्या समाजाचा प्रतिनिधी असतो भारतीय जनता पार्टीचा असो की काँग्रेसचा असो आता जेवढं आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनामध्ये काही कुणा एका पक्षाचा व्यक्ती आहे का त्या त्या आंदोलनामध्ये सर्वच पक्षाचे लोक आहेत आपल्या समाजाला न्याय मिळण्याकरता सर्वच समाजाच्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे मराठा असू की ओबीसी असू पण तिथे भाजपचा कार्यकर्ता तिथे काँग्रेसचा कार्यकर्ता जो असेल तू मराठा समाजाचा असेल तू गेला असेल आणि त्यामुळे त्याला काय तुम्ही सांगा तुमची भूमिका काय तुमची भूमिका स्पष्ट करा राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रमाणात गुंतवणूक येते नागपूर झालं संभाजीनगर ना आत्ताच नेमकं एक मिनटं आधी जाहीर झालं जवळपास वीस हजार कोटीची गुंतवणूक टोयाटो छत्रपती संभाजीनगरमध्ये करते ही चांगली गोष्ट आहे राज्यासाठी आनंदाची बाब पण हे प्रोजेक्ट खरंच येणार का इतर राज्य जाणार अहो हे पुन्हा तुम्ही तुम्हीच आता तयारी करता इथून येणार की नाही येणार आता तुम्हीच जर असे बोलायला लागले तर किती विश्वास आहे आता राज्याची नाही पण मित्र राज्यामध्ये पंधरा मिनिटांपूर्वी एमओव्ही झाला इतका महत्वाचा एमओव्ही झाला संभाजीनगर करता झाला संभाजीनगर करता एवढं पण इन्व्हेस्ट येणार आणि तुम्ही पहिल्याच बातमीमध्येच असं विचाराल मला की येणार की नाही येणार आहे मला वाटतं कृपा करून इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि मीडियाला माझी विनंती आहे इन्व्हेस्टमेंट येण्याकरता जे काही ये पाठबळ त्या त्या इन्व्हेस्टरच्या मागे उभं करायला पाहिजे ते केलं पाहिजे त्यांचे मनोज जरांगे असं म्हणाले की आता दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निवडणूक लढणार नाही मला काय वाटतं या राज्यामध्ये लोकशाहीमध्ये संविधानामध्ये प्रत्येकाला आपापला हक्क आपापली निवडणूक आपलं व्यक्ती स्वातंत्र्य आपली निवडणूक लढण्याचा अधिकार आहे त्यामुळे त्यांनी लढवलं तर आम्ही त्यांना काही थांबू शकत नाही त्यांनी मागेही म्हटलं आम्ही याचे पाळू आम्ही त्याचे आणू आम्ही त्याचेही पाळू नाव नाव घेऊन बोलले त्यालाही काही आम्ही म्हटलं नाही त्यांनी म्हटलं आम्ही यांचेच पाळू आम्ही यांचे आणू आम्ही काही बोललो नाही शेवटी जनता निर्णय घेईल पण मला असं वाटतं लोकशाहीमध्ये संविधानामध्ये आपापला हक्क सर्वांनी त्याला अधिकार आहे तुमच्या सोबत मनसे आता मत जाणून घेऊ लागले लोकांमध्ये सुरुवात वरळीतून होती आहे राज ठाकरे साहेबांनी लोकसभा निवडणुकीपुरतं देशाचे पंतप्रधान मोदीजी व्हावे विकसित भारताचा संकल्प पूर्ण व्हावा याकरता मत दिले आहेत ते बुथवर सुद्धा गेले त्यांचं मी अभिनंदन करतो पण विधानसभेत मात्र त्यांची भूमिका ही त्यांनी वेगळी व्यक्त केली आहे शेवटी मी आधीच सांगितलं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला अधिकार आहे सोबत फटका मी या गोष्टीचं प्रेडिक्शन करणारा नाहीये आम्ही मागतो एवढं नक्की करणार आहे महाविकास आघाडीचा खोटारडेपणा जनतेला कन्फ्यूज करून जोपर्यंत महाविकास आघाडी जनतेची माफी मागत नाही हे सांगितलं पाहिजे त्यांनी महाविकास आघाडीने संभाजीनगरहून सांगतो आहे काँग्रेसचे नाना पटोले तुम्ही सांगितलं पाहिजे होय आम्ही खोटं बोलून मत घेतले पवार साहेब तुम्ही खोटं बोलून मत घेतले उद्धवजी तुम्ही खोटं बोलून मत घेतले तुम्ही निर्णयाप्रमाणे वेगवेगळ्या निम्स तयार केल्या खोटे खोटाडे व्हिडिओ तयार केले खोटाडे त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी जनतेला कन्फ्यूज केलं इतकं कन्फ्यूज केलं की संविधानच बदलणार आहे कुणी संविधान बदलू शकतं त्यामुळं हे खोटारडे या खोटाड्याचा खोटाडापणा उघडा करण्याकरता आम्ही मैदानात उतरलेला आहोत आमची महायुती प्रचंड ताकदीने महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या प्रत्येक आपण जाऊ ज्यांनी मतं दिलं त्यांचे धन्यवाद नाही दिले त्यांचे धन्यवाद पण पुढच्या निवडणुकीत मात्र जनता ही कन्व्हेन्स होईल हो की आम्ही या ठिकाणी खोटारडेपणामध्ये आलो आहेत आणि जनता कन्व्हेन्स होईल आणि जनता पुन्हा महायुतीला मत देईल आणि देशातलं सरकार राज्यातलं सरकार पुढचे पाच वर्ष महाराष्ट्र क्रमांक एक वर करेल पुणे हिटानिरण प्रकरणामध्ये टिंगरेंचं नाव प्रभावी होतं मात्र कारवाईमध्ये त्यांचं नाव नाही प्रश्न असा आहे ते जरांगे पाडू निवडू म्हणत आहेत ना त्याच्यावर जरदार चर्चा सुरू आहे ते जर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ लढले तर त्याचा बेनिफिट हा भाजपला होतो असा एक चर्चा सुरू आहे त्यालाच अनुषंगानं प्रकाश आंबेडकर दोन दिवसापूर्वी म्हणाले होते की फडणवीस आणि जरांगेच आतून नकली भांड नाही त्यांचं देवेंद्र फडणवीसजींना प्रकाश आंबेडकरजी चांगले ओळखतात व्यक्तिगती ओळखतात राजकारणातही ओळखतात प्रकाश आंबेडकरजींना त्यांची यात्रा पूर्ण करण्याकरता काही बोलावे लागेल त्यामुळे ते बोलतात आणि देवेंद्रजी बोलायला सोपे आहेत त्यांना सर्वांना आता राज्याचा यशस्वी मुख्यमंत्री म्हणून मागच्या पाच वर्षात ज्या व्यक्तिमत्वाने आपल्या जीवनातला संपूर्ण काळ चार तास सोडले तर संपूर्ण जीवन देवेंद्रजींनी या महाराष्ट्र आणि फायदा नुकसानाचा विषय हा काही होऊ शकत नाही मराठा आरक्षण हे काही राजकारणाचा फायदा नुकसानाचा विषय नाही आहे मराठा समाजाला न्याय म्हणून देण्याकरता जे जे सामाजिक भूमिकेत काम करतील त्यांचं आमचं स्वागत आहे त्यांचं पण एवढंच म्हणणं आहे की मराठा समाजाला किंवा ओबीसी समाजाला जास्तीत जास्त काय मिळेल सरकारकडनं याच्यासाठी प्रयत्न करावा ओबीसीचं काढून मराठा समाज मराठाचं काढून ओबीसी समाज हा या राज्याला कुणाला मान्य नाही जास्तीत जास्त मिळवावं जास्तीत जास्त मराठा समाजाला मिळवावं जास्तीत जास्त ओबीसीलाही मिळावं सर्वांचे टाटा चांगले राहावे या गोष्टीसाठी काम केलं पाहिजे चर्चा सुरू आहे की देवेंद्र फडणवीस दिल्लीला जाणार मंत्रीपद मिळणार किंवा ते राष्ट्रीय देवेंद्र फडणवीस जी राज्याचे एकमेव नेते म्हणून अत्यंत उत्कृष्टपणे काम करत आहेत राज्यामध्ये यांची प्रचंड मोठी गरज आहे राज्याच्या विकासाकरता संभाजीनगरच्या विकासाकरता देवेंद्र यांच्या विजनची गरज आहे त्यामुळे देवेंद्रजी महाराष्ट्रात राहावे ही भारतीय जनता पार्टीच्या पस्तीस लक्ष कार्यकर्त्याची इच्छा आहे